चांदवड तालुक्यातील रायपूर भडाणे शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एक जण ठार. चांदवड, दिनांक 5 जून रात्री 9:30च्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात रायपूर भडाणे येथील शेतकऱ्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. सविस्तर वृत्त. रामदास सीताराम आहेर, वय वर्ष 45, भडाणे, रायपूर. 5 जून रोजी रात्री 9:30च्या दरम्यान मजुरी करून घरी परत येत असताना ही दुर्दैवी घटना घडली. सचिन भाऊसाहेब आहेर हे रस्त्याने जात असताना त्यांना अचानक रक्त दिसले. झाडांमध्ये आवाज आला. त्यांनी गाडीचा प्रकाश चमकावला असता त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी आवाज देऊन परिसरातील नागरिकांना बोलावले असता त्या ठिकाणी रामदास आहेर बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेले शरीर निदर्शनास आले. रघुनाथ सुखदेव वाघ यांनी ही माहिती पशुप्राणी मित्र भागवत झालटे यांना दिली. त्यांनी तात्काळ वन विभागाला संपर्क करून माहिती दिली. या दुर्दैवी घटनेमुळे आहेर कुटुंबासह संपूर्ण गावात शोककळा पसरली. रामदास आहेर यांच्या पश्चात वडील, पत्नी, 3 मुली, एक मुलगा असा परिवार आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या शेतशिवारात येऊन पाहणी केली असता या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे असे सांगितले. या ठिकाणी 2 पिंजरे लावण्यात आले असल्याची माहिती दिली. वन्य पशुप्राणी मित्र भागवत झालटे यांनी तहसीलदार मंदार कुलकर्णी यांच्याशी फोनवरून संवाद साधला असता त्यांनी पीडित कुटुंबास शासनाकडून जी मदत होईल ती आम्ही देण्याचा प्रयत्न करू असे तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी सांगितले आहे. परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. शाळेतील मुलांना तसेच शेतात जाताना रात्रीच्या वेळी नागरिकांनी जागरूक राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. वन विभागाकडून महिला अधिकाऱ्यांनी अहिरे कुटुंबियांना सांत्वन भेट घेऊन दिलासा दिला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, चांदवड.